नागपूर, हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री शारंगधर, हरिभक्तपरायण श्री सोपान, हरिभक्तपरायण स्वामी स्वरूपानंद गिरी महाराज, हरिभक्तपरायण श्री प्रशांत महाराज ताकुते, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व सन्माननीय आदरणीय
आणि माझ्या लांबत चाललेल्या मनोगताला या
हरिभक्तपरायण श्रद्धेय
समाजकारणाला घेऊन धर्मकारणाकडे आलेले आहे. हा एक सुवर्ण योग आहे, जीवनामध्ये येतोय. भगवान श्री ज्ञानोबारायांच्या परिभाषेत जर सांगायचं होऊन या मळकटा बुद्धीचा तेने या ज्ञानेश्वर नरेनाथ भगवान की कृष्णप्रिया रुक्मिणी
भागवताचार्य गुरुवर्य ज्ञानेश्वरजी महाराज वाघ यांना ज्ञानेश आश्रम भैरवगडावरून.
प्रमाणे कार्यक्रम संपलेला म्हणजे कार्यक्रमाची वेळ संपलेली आहे आणि आता.
संजयजी महाराज, परमपूजनीय तुकारामजी महाराज, परमपूजनीय शारदा. व्यासपीठाची उंची इतकी मोठी आहे की आमच्यासारख्या लहान माणसांनी इथं भाषण करणंही योग्य नाही. इतके मोठे संत असताना आम्ही बोलणं, पण आजचा योग असा आहे की पूजनीय बाबांचा आज अमृत महोत्सवी वर्ष आणि आपण सगळे भाग्यवान आहोत की परमपूजनीय गोपाळ बाबांचा स्पर्श आपल्याला झालेला आहे. त्यांच्या सानिध्यात आपण सगळेजण आलेलो आहोत, ज्यांनी आयुष्याचे पंच्याहत्तर वर्ष या देशाची, या समाजाची सेवा करण्यात पूर्ण आपलं आयुष्य घालवलं, अशा गोपाळ बाबांचा अमृत महोत्सव वर्ष आणि त्या प्रसंगी आपण सगळे भाग्यवान आहोत की आपल्याला सगळ्यांना इथे जमा होता आलं, त्यांचं दर्शन घेतलं. खरोखर साधी राणी आणि उच्च विचार म्हणजे बाबांकडे पाहिलं ते इतकं साधं व्यक्तिमत्व, इतकं साधा संत आपल्याला शोधून सुद्धा सापडत नाही, असं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे. अगदी मितभाषी, सौम्यभाषी, प्रत्येकाला प्रेमाने जवळ करणारे असे गोपाळ बाबा. आणि नेहमीच भाऊसाहेब इतकं भरभरून त्यांचं कौतुक करायचे, त्यामुळे आम्हालाही हा लोभ असायचा की कधी एकदा गोपाळ बाबांची भेट होते आणि कार्यक्रमात भेट झाली की तीच वाटून समाजाची, धर्माची पताका घेऊन बाबांनी त्यांचं आयुष्य घालवलं. या अमृत महोत्सवानिमित्त बाबांच्या चरणी मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं आरोग्य असंच.
माननीय आमदार श्री नितीनजी देशमुख, सर्व एखाद्या विद्वान ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तेही एखाद्या काय बोलावं याच्यापेक्षा गेली पंच्याहत्तर वर्ष आदरणीय हरिभक्त परायण गोपाळ बाबा यांनी जी समाजसेवा केली, मला वाटतं ती मी सांगितल्यापेक्षा आपण सर्वांनी ती अनुभवली. माझाही त्यांचा परिचय जवळपास अठरा वीस वर्षापासून.
ज्या ज्या वेळेस इलोरा सखारामपूर या ठिकाणी यात्रा उत्सव असायचा त्याला मी आवर्जून उपस्थित असायचो, बाबाही त्या ठिकाणी असायचे आणि त्यांचं सान्निध्य त्या ठिकाणी लाभायचं. अतिशय मितभाषी, पण त्यांच्यामधलं जे गुण आणि ज्ञान याची तुलना किंवा याचं वर्णन शब्दातून करणं त्या ठिकाणी शक्य होत नाही. बांधवांनो, ही जी संत मंडळी आहे यांचे या समाजावर एवढे उपकार आहेत की आज जो समाज आपण या ठिकाणी पाहतो त्या समाजाला संस्कारशील ठेवती पूर्णत्वाकडे जात नव्हत्या, पण आज अनेक गोष्टी पूर्णत्वाकडे त्या ठिकाणी जात आहेत. आणि धर्म आणि राजकारण हे जर त्या मिळून चाललं, राजकारण म्हणजे मी काही मतदान निवडणूक.
धन्यवाद. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी हे व्यासपीठ उंच आहे असं म्हणावं, म्हणजे उंचीच्या माणसांनाही, पण सद्गुरू श्रीरामबाबांची ती कृपा, सखाराम महाराजांची अनुकंपा आणि गुरुवर्य गोपाळ बाबांचा समाज.
वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम आहे असं समजून.